नमस्कार मंडळी, MAK Kattaच्या दुसऱ्या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण कालच पहिला भाग प्रसारित केला. कट्टा मकरंदचा खुल्या चर्चेचा असं यूट्यूब चॅनल कालपासून सुरू झालेलं आहे. आपण पहिल्याच भागाला प्रतिसाद दिल्यामुळे <clears throat> माझाही उत्साह वाढला आहे आणि त्यामुळे जबाबदारीही वाढलेली आहे. आप्त, स्वकीय, मित्र अशा सगळ्यांनीच कौतुक केलं, प्रोत्साहन दिलं, त्यामुळे हा दुसरा भाग प्रसारित करताना अधिक विशेष आनंद होत आहे. आपलं ठरलंय MAK Kattaवर विविध विषयांची चर्चा करायची. तुमच्या मनातलं, माझ्या मनातलं, अनेकांच्या मनातलं असं सगळं घेऊन जमेल तितक्या मुद्द्यांच्या आधारे आपण अधिकाधिक वस्तुनिष्ठ चर्चा करणार आहोत. आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत किंवा माहिती घेणार आहोत एका नव्या पुस्तकाची. मंडळी, इस्लाम आणि मग इस्लामच्या पार्श्वभूमीवर जिहाद आणि इस्लाम आणि त्या जिहादमधनं आलेल्या जगातल्या वेगवेगळ्या प्रकारच्या कारवाया या सगळ्या घटना आपण रोज वाचत असतो. अगदी कालच घडलेली घटना आपल्याला माहिती असते. देशात विदेशात अशा प्रकारच्या ज्यावेळी घटना घडतात त्यावेळी आपल्या स्वाभाविकपणे इस्लामची चर्चा सुरू होते. पण मुळात इस्लामचं खरं स्वरूप काय? आपण इस्लाम समजून घेतलेला आहे का? एखादी घटना, एखादा बॉम्बस्फोट, एखादा लव जिहादसारखा प्रकार इतकाच इस्लाम मर्यादित आहे का? भारतावर इस्लामचं जे आक्रमण झालं आणि सुमारे मुघलांची जी परकीय राजवट होती बाराशे चौदाशे वर्षाची, त्याचं स्वरूप काय होतं? इतकी वर्ष सलग सत्ता कसे करू शकले? इंग्रज येण्यापूर्वीच्या राजवटीचं नेमकं काय यू एस पी होता की ज्यामुळे इतकं दीर्घकाळ राजवट झालं? जगभरातही क्रुसेड्स झाली, त्यामुळे इस्लाम विरुद्ध ख्रिश्चॅनिटी अशी युद्ध जगभरात झालेली आहेत. पण मग हा इस्लाम आहे कसा? तो नेमका काय आहे? त्याच्या मूळ प्रेरणा आणि संकल्पना काय आहेत? याची वैचारिक चर्चा दुर्दैवाने आपल्याकडे फार कमी होते. इस्लामची चर्चा करायची म्हटली की, इस्लामवर काही चिकित्सा करायची म्हटली की अशी चर्चा करणारे, चिकित्सा करणारे, विश्लेषण करणारे यांना एक विशिष्ट चौकटीत टाकलं जातं आणि उरलेले जे कोणी आहेत ते पुरोगामी समजून इस्लामची सोयीस्कर चर्चा करतात. त्यामुळे नुकसान कोणाचं होत आहे? इस्लामचं होतच आहे, पण इस्लामेतर लोकांचं अधिक नुकसान होत आहे, कारण नेमक्या इस्लामपर्यंत आपण पोहोचू शकत नाही. अशा सगळ्या कालखंडातही <clears throat> काही मंडळी आवर्जून इस्लाम आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. त्याच प्रयत्नातला एक भाग म्हणजे हे नवीन आलेलं पुस्तक, अर्थात इस्लामची ओळख. आपण या पुस्तकाकडे आवर्जून आज आजच्या भागात चर्चा करतोय. या पुस्तकाचे लेखक आहेत गजानन भास्कर मेहेंदळे. आपल्या काही जणांचे ते नक्की परिचयाचे असतील. युद्धशास्त्र, सामरिकशास्त्र यातलं त्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. एकाहत्तरच्या काळात युद्धपत्रकार म्हणून त्यांनी वार्ता संकलनही केलेलं आहे. पुण्याच्या भारत इतिहास संशोधक मंडळात ते नियमितपणे संशोधन करत असतात.
आत्तापर्यंत त्यांची पाच पुस्तकंही प्रसारित प्र झालेली आहेत. इतिहास पत्रकारिता हा त्यांचा अभ्यासाचा विषय आहे. पुस्तकं मराठी आणि इंग्रजीतनं प्रसारित झालेली आहेत. शिवकाल, युद्धशास्त्र, इतिहास याच्या आधारे घटनांचा ते मागोवा घेत असतात आणि नेमकं वस्तुनिष्ठ विश्लेषण करत असतात. त्यात कुठलाही मसाला नसतो, कुठलाही एक विशिष्ट दृष्टिकोन किंवा अँगल नसतो, पण मांडणी मात्र अभ्यासपूर्ण, अधिकाधिक तटस्थ पण नेमकीपणाने आणि पोलखोल करणारी असते. त्यामुळे इस्लामची ओळख या नव्या पुस्तकात त्यांनी एक्कावन्न प्रकरणांच्या माध्यमातून आणि विविध परिशिष्टांमधनं आपल्याला नेमका इस्लाम समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या पुस्तकाचं आपण जेव्हा शीर्षक बघाल तेव्हा लक्षात येईल की भारतातील इस्लामी राजवटीचे धार्मिक धोरण. आता मुळातच इस्लामच्या प्रेरणा काय आहेत, केवळ धर्म आहे का राजसत्ता आहे, राजकारण केंद्रित विचार इस्लाम करतो म्हणजे काय, याचा मागोवा या सगळ्या पुस्तकात घेतलेला आहे. एक्कावन्न प्रकरणं, तळटिपा, कोटेशन, तीनशे पानातनं हे पुस्तक सिद्ध झालेलं आहे. या पुस्तकाकरता मराठी, हिंदी, संस्कृत, फारसी, उर्दू, इंग्रजी, फ्रेंच अशा सात भाषांना जी कुराणं अनुवादित झाली किंवा प्रसारित झाली त्याचा आढावाही आपल्या गजानन मेहेंदळे यांनी घेतलेला आहे. मंडळी, पुस्तक जेव्हा तुम्ही आवर्जून वाचा हे एवढ्या करता की प्रस्तावनेत गजानन मेहेंदळे असं म्हणतात, राजवटीचा कारभार राज्यकर्ते शक्य तेवढ्या प्रमाणात इस्लामी कायद्यानुसार करत असत. तसे करताना त्यांना काही व्यावहारिक तडजोडी कराव्या लागत ही गोष्ट वेगळी. अर्थातच या राजवटींच्या धार्मिक धोरणाचा विचार करताना इस्लाम समजावून घेणे आवश्यक आहे. म्हणून या मालिकेतील पहिल्या पुस्तकात इस्लामची ओळख करून दिलेली आहे. त्यामुळे याचाच अर्थ असा आहे की आणखीन काही पुस्तकं इस्लामची ओळख करून देणारी आपल्यापर्यंत येणार आहेत. या जी प्रकरणं आहेत त्यातली काही प्रकरणं आपल्यासमोर उल्लेख करतो. मोहम्मद पैगंबराच्या चरित्राची साधने असं एक ह्याच्यात प्रकरण आहे. पैगंबराच्या जीवनातील मक्केचा कालखंड यात मांडलेला आहे. पैगंबरांचे स्वर्गारोहण, मदिनेतले स्थलांतर, मक्कावासियांच्या काफिल्यावरचे छापे आणि बद्रची लढाई, या बद्रच्या लढाईचा संदर्भ वारंवार या सगळ्या संदर्भात येत असतो. काब बिन अल अशरफ याची हत्या, इब्न सुनैना याची हत्या, उहुदची लढाई, बनु अल नदीर जमातीची हकलपट्टी, बुरख्याचा नियम, खंदक युद्ध, बानुफजार जमातीवर स्वारी आणि उम्म किरफा हिची हत्या, हुदेबियाचा करार, खैबरची मोहीम, मक्केवरची स्वारी, हुनैनची लढाई, तबूकची मोहीम यासह हे पुस्तक आपल्याला पैगंबराचे अखेरचे दिवस, पैगंबराचे कौटुंबिक जीवन, त्यानंतर पैगंबरांचं अनुकरण, कुराणात कुराण, हदीस किंवा अदीस, इस्लाम म्हणजे काय ह्यातल्या काही महत्त्वाच्या संकल्पना, उदाहरणार्थ काफिरांना नरक आणि मुमिनांना स्वर्ग, मुमिन किंवा काफीर होण्याची बुद्धी देणे अल्लाच्या हाती, बुरख्याचे बंधन यासह असे माहिती या पुस्तकात आपल्याला मिळते. अगदी साने गुरुजींनी केलेली मांडणीसुद्धा या पुस्तकात आपल्याला वाचायला मिळते. विनोबांचे कुराणसार याचाही आपल्याला संदर्भ यात मिळतो आणि त्याचप्रमाणे सुफी धर्मप्रसारक असंही या पुस्तकात मिळतो. म्हणून मी असं म्हटलं की हे पुस्तक अधिक संदर्भपूर्ण ठरेल, आपल्याकरता अधिक माहितीपूर्ण ठरेल. मित्रांनो, मॅक कट्ट्यावर अशी काही पुस्तकंही आता आपल्या भेटीला येतील. कारण काय की आपल्याभोवती जे घडतं, साधारणपणे ज्या समाज माध्यमांच्या आधारे आता आपण व्यक्त होतोय, तर एखादी गोष्ट जिथनं येते त्याचा मूळ सोर्स काही तपासला जात नाही. कुठनं तरी आलेल्या माहितीच्या अर्धवट माहितीच्या आधारे व्यक्त होतो आणि मूळ जे खंड आहेत, ग्रंथ आहेत, मूळ जी पुस्तकं आहेत त्याच्यापर्यंत आपण न पोचता आपली मतं तयार करतो. अशी मतं तयार करताना प्रतिक्रियावादी होण्याची शक्यता अधिक वाढते, काहीसा एकांगीपणा वाढतो. त्यामुळे ज्या एकूण इस्लामच्या छायेत जग वावरतंय तो इस्लाम काय आहे तो जर समजून घेतला तर बौद्धिक वैचारिक पातळीवरचा प्रतिवाद करणं आपल्याला सोपं होईल. प्रतिवाद शब्द ह्या करता की घटना अनेक घडत आहेत पण त्याला सामोरं कसं जायचं हे कळत नाही. त्यामुळे ते जर कळायचं असेल तर अशा पुस्तकांचा मागोवा घेतला पाहिजे. अतिशय सोप्या पद्धतीने गजानन मेहेंदळे यांनी हे पुस्तक प्रसारित प्रकाशित केलेलं आहे. मला खात्री आहे की ह्या निमित्त आपण अशा काही पुस्तकांच्यापर्यंत वाचन वाचन कराल आणि आपल्याला जो काही बदल घडवायचा आहे, आपल्याला जी काही विवेकाची चळवळ सुरू ठेवायची आहे, एक संवादाची प्रक्रिया सुरू करायची आहे, त्या विवेकाच्या चळवळीचा, संवादाच्या प्रक्रियेचा एक खंबीर तात्विक आधार आपण या सगळ्या अशा प्रकारच्या पुस्तकांना वाचनातनं मिळवू शकतो. मंडळी, आज इथेच थांबूया. परत एकदा आपण मॅक कट्टाला पहिल्या भागाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. आजच्या दुसऱ्या भागालाही प्रतिसाद द्याल अशी खात्री आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.